पुण्याच्या राजगुरुनगर येथे दोन चिमुरड्यांवर अत्याचार करून त्यांचा खून केल्याप्रकरणी परप्रांतीय आरोपी अजय दास यास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र या प्रकरणामुळे परप्रांतीय भाडेकरूंचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान उत्तर पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे काही दिवसांपूर्वी परिसरातून बांगलादेशी नागरिकांवर ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कारवाईत अनेक बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आले. मात्र चौकशी केली असता जादा भाडे मिळण्याच्या आमिषाने, लोभापायी स्थानिकांनीच घरे भाड्याने दिली होती. नारायणगावातील बांधकाम व्यवसायात विशेषतः आर सी सी बांधकाम विभागात नव्वद टक्के बंगाली बाबू आहेत. त्यावेळी एक टप्पा पूर्ण झाला होता. मात्र पुण्याच्या राजगुरुनगर येथे झालेल्या घटनेनंतर परप्रांतीय आणि बांगलादेशींचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सध्या नारायणगाव आणि परिसरात अनेक ठिकाणी आर सी सी बांधकाम सुरू आहेत. तिथे शंभर टक्के बंगाली कारागीर कार्यरत आहेत. तर अनेक गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये.
सर, खरं राजगुरू शहरामध्ये शहरीकरण होत आहे, अनेक परप्रांतीय या ठिकाणी राहतात. अशा भाडेकरूंची काही माहिती आहे, काही संकलन केलेलं आहे?
भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना, परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटिशींना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि गा मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहेत, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत करत देत असताना घ घर मालकांना करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील, मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत.